आपण विजेच्या शॉकने तरुणाचा दुर्दैवी मृत्यू महिला गंभीर जखमी राहुरी तालुक्यातील तांबेरी येथे विजेचा शॉक बसून एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून एक महिला जखमी असून तिच्यावर राहुरी फॅक्टरी येथील ओंकार हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत याबाबत समजलेली माहिती अशी की तांबेरी येथे आज गुरुवारी सायंकाळी पाच वाजता ही दुर्घटना घडली असून घराजवळ पाणी भरत असताना शॉक लागून कुणाल अशोक कांबळे व अठरा या अविवाहित तरुणाचा मृत्यू झाला आहे तर या घटनेत भारती सनी कांबळे ही विवाहित महिला जखमी असून तिच्यावर उपचार सुरू आहेत विजेचा शॉर्ट सर्किट होऊन विद्युत प्रवाह उतरल्याने ही दुर्दैवी घटना घडल्याचे समजते दरम्यान मयत कुणाल कांबळे याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी राहुरी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला असून या घटनेने तांभेरे परिसरात शोककळा पसरली आहे